सुभाष पाटील, सोपान भाऊ, उपस्थित हरीश शेठ जाधवजी, उपस्थित डॉक्टर सुरेश पाटील, डॉक्टर मनोहर पाटील, अतुल दादा, उपस्थित सर्व ज्येष्ठ पदाधिकारी बंधूंनो, मी अधिक वेळ घेणार नाही. आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो की मला यायला उशीर झाला. आधीच्या वक्त्यांनी सर्व मुद्द्यांना आपल्याला
म्हणजे जेणेकरून या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढेल आणि सर्व कार्यकर्ते जसा जोश जसा जसा वाढत चालेल तसे तसे आपण त्या गाड्यांचं नियोजन पण करू, गाड्या पण आखू.
विनंती करतो, धुळ्याहून आलेले प्राध्यापक सतीश अहिरे यांनी आपले मनोगत व्यक्त करावे, थोडक्यात मनोगत व्यक्त करावे.
कामाची पावती आपल्याला चांगल्या प्रकारे देईल हाच विश्वास आपल्याला देतो. आपल्याला कल्पना आहे ह्या रावेर तालुक्या, रावेर लोकसभा मतदारचे प्रश्न काय आहे. आता पुंडलिक भाईंनी विषय केला अंकलेश्वर बुऱ्हाणपूर मार्गाचा, हा एक खूप मोठा विषय आहे. रावेर ही एक केळीचा हब आहे. या केळीचा हब म्हणजे या इथून कितीतरी राज्यामध्ये केळी जाते. हा मेन रस्ता, हा रस्त्याची परिस्थिती बघा तुम्ही, कित्येक वर्षापासून आपण बघतोय आणि एक खासदार त्यांना माहित नाही की हा रस्ता कुठून जातोय, कसा जातोय. आणि आपण विषय उचलल्यानंतर ते खासदार म्हणतात की आम्ही त्याचा प्रयत्न करतोय. तर हे मला असं वाटतं की कुठेतरी रावेरवर अन्याय करण्यासाठी का मला वाटतं यांनी फक्त रावेरचं नाव वापरून आपलं लोकप्रतिनिधित्व घेतलं आहे. चला तरी असू द्या. त्याचबरोबर मी शॉर्टकटमध्ये सांगतो, आपला हा लोकसभा मतदारसंघ केळी पिकवण्यामध्ये एक नंबर आहे जळगाव जिल्हा. पण तरीही निर्यात करताना आपण खूप मागे आहेत. त्याला कारण आहेत, त्याच्यासाठी सुविधा आपण उपलब्ध करून देत नाही. त्या सुविधा आपल्या लोकप्रतिनिधींनी सेंट्रलच्या माध्यमातून दिल्या गेल्या पाहिजे. त्यासाठी जे जे लागणारे कोल्ड स्टोरेज आहे, या सर्व गोष्टी असायला पाहिजे. त्याचबरोबर कल्पना असेल तुम्हाला की रेल्वे, कोरोनामध्ये काही रेल्वे गाड्या बंद झाल्या, स्टॉप बंद झाले, ते अजूनही चालू झालेले नाही. नवीन स्टॉप तर सोडून द्या, पण ज्या चालू होत्या त्या सुद्धा बंद राहिल्या. म्हणजे कुठला प्रकार आहे? आणि 10 वर्ष झाले हो, 10 वर्षात मला एक तरी सांगा काम की इथे एक नवीन प्रोजेक्ट आलाय, नवीन काहीतरी सुधारणा आलेली आहे. मला कुणावर बोलणं जमत नाही, पण मी तुम्हाला एकच आश्वस्त करतो, जास्त बोलत नाही. अजून मला काय सध्या अजून ते सवय नाही कुठली राजकीय भाषा बोलण्याची, पण हळूहळू होईल. ताईंनी मला बरंच टिप्स दिल्या आता आज, रोहिणी ताईंनी चांगल्या प्रकारे.
आणि खरोखरच त्या ताई माझ्याकडे बहिणीसारखे माझ्या पाठीशी उभे आहेत. आमचे दादा रवींद्र भैया पाटील, त्यांनी सुद्धा मला चांगल्या प्रकारे सांगितलं आणि मला शिकावं लागेल. बघा, मनुष्य लास्टपर्यंत शिकत असतो, त्यासाठी मी प्रयत्न करतोय. खूप काही बोलण्यासारखं आहे, खूप काही लिहून आणलं, पण मला ते ऍक्च्युली वाचून बोलता येत नाही खरं म्हणजे. अजून हळूहळू होईल माझी प्रॅक्टिस. पण मी तुम्हाला आश्वस्त करतो साहेब, विश्वास, ही उमेदवारी माझी नाही आहे. ज्या दिवशी पहिल्या दिवशी मला उमेदवारी डिक्लेअर झाली त्या दिवशी मी ही जनतेला सोपवून दिलेली आहे. जनताच उमेदवार आहेत आणि जनता ज्या पद्धतीने काय इथे आपल्याला हे करतायत, त्यांना निवडून दिलेलं आहे, त्यांच्या कामाची पावती बघून म्हणून त्यांना आज यावेळेस धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि फक्त नाव माझं आहे, बाकी जनता यावेळेस निवडून होणार आहे. तुम्हाला कल्पना आहे सरकारचं काय काय चालू आहे, सर्वांना माहिती आहे. फक्त बाकीच्या गोष्टी करतात छोट्या मोठ्या आणि त्याच्यातून मग आपली पोळी भाजून घेतात, तर ते आपल्याला करू द्यायचं नाही आहे. पण पुढची निवडणूक लढायची असेल तर ही निवडणूक आपल्याला जिंकायची आहे. पुढची निवडणूक लढायची असेल तर ही निवडणूक आपल्याला जिंकायची आहे. आणि ह्या पद्धतीने आपण स्वतःला उमेदवार समजून जास्तीत जास्त मत, जास्तीत जास्त मतदान करणं हे आपल्याला आवश्यक आहे. पण तुम्हाला एक आश्वासन देतो की आपल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. माझ्या रक्तात डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट एवढंच भरलेलं आहे. येणाऱ्या काळात आपण या जिल्ह्याची परिस्थिती, त्या रावेर लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती, जसं तुम्ही खरोखर म्हटलं की तुम्ही रावेर तालुक्याचं नाव दिलं, पण या रावेर तालुक्याला तसं वैभव प्राप्त होत नाहीये. फक्त लोकसभा मतदारसंघ म्हटला जातो, विधानसभा मतदारसंघ म्हटला जातो, पण रावेरची परिस्थिती काय आहे? किती किती फंड आला तुम्हाला आपल्याला?
महाविकास आघाडीचा मेळावा होता. मेळावा सुरू होता. श्रीराम पाटील हे रावेर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार. काय सांगाल आज मेळाव्याच्या संदर्भात?
आज महाविकास आघाडीच्या आमच्या प्रमुख सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये रावेर लोकसभेसंदर्भातला मेळावा आज पार पडला. उत्कृष्ट असा प्रतिसाद लोकांकडनं या मेळाव्याला मिळाला आणि आमचे उमेदवार आदरणीय श्रीरामदादा पाटील यांना लोकांमधनं जो प्रतिसाद मिळतो आहे, त्यांच्या स्वभावामुळे, त्यांच्या कर्तृत्वामुळे आणि त्यांनी आतापर्यंत जी लोकप्रियता उद्योजक म्हणून मिळवली आहे, त्या उद्योजक म्हणून मिळवलेल्या लोकप्रियतेवरती त्यांना हा प्रचंड असा प्रतिसाद मिळतो आहे.
ताई, बरे.
रावेर लोकसभा उमेदवाराच्या संदर्भात प्रामुख्याने त्यांचा परिचय, महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष एकत्र येऊन त्याचं नियोजन, बूथवाईज यंत्रणा आणि अधिक मतदारांपर्यंत कसं पोहोचता येईल या संदर्भात नियोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. माजी आमदार अरुणदादा पाटील असतील, शिरीषदादा चौधरी असतील, रोहिणीताई असतील, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, प्रदीप पवार जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आणि उमेदवार यांच्यासमवेत चर्चा करून सर्वसामान्य कार्यकर्ते जे आमचे आहेत त्यांच्याशी चर्चा करून आम्ही नियोजन केलेलं आहे.